जायचं म्हणून काही बोलणार. एवढं भोंग्याबद्दल तुम्हाला प्रेम आणि आहे ना, तर कालची सभा तुम्ही का घेतलीत? जिथे तुम्ही सभा घेतलीत ना तिथे सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे एका बाजूला सेंट जॉन शाळा आहे आणि दुसऱ्या बाजूला हनुमान काय विद्यालय, समर्थ विद्यालय आहे. हा, तेच शिवसमर्थ विद्यालय आहे. सुप्रीम कोर्टाचा नियम काय सांगतो की 100 मीटरच्या आजूबाजूला करणे लावू नये. मग तुमच्या कार्यकर्त्यांना माहीत नव्हतं का इथे या दोन शाळा आहेत ज्याला सायलंट झोन म्हणून महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकार आणि सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्टिव्हप्रमाणे घोषित केली आहे? का तुमच्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आम्ही तिथेच करू म्हणून? एवढा तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या बद्दल मान सन्मान वाटतो तर तुम्ही का नाही बोललात? तुम्ही बोललात की वस्त्रा कसा सापडेल, ते दाढीच करत नाहीत, मुसलमान दाढीच करत नाहीत. तुम्ही विसरलात का तुमचा एक मित्र होता हाजी अराफत शेख, जो आता बीजेपीचा अल्पसंख्याकांचा अध्यक्ष होता आयोगाचा, तो तुमचा मित्र होता, तो मनसेत होता, मनसे वाहतूक सेनेचा अध्यक्ष होता. त्याच्या बाजूला बसून आपण अनेक वेळा जेवलोय. विसरला का की तो दाढीच करायचा नाही, साफ दाढीचा होता. म्हणजे तुम्हाला फक्त स्मृतीत आणून देतोय मी, बाकी काहीही करत नाहीये. मुंब्र्यात अतिरेके सापडले. मी 2009ला मुंब्र्यात गेलो, तेव्हापासूनचा इतिहास चाचपडून पहा. फक्त दोनदा, आणि तेही बाहेरनं आलेली लोक ही अतिरेक्यांच्या रेकॉर्डवर आहेत. कारण का मुंब्र्यात एवढा बदल झाला आहे की लोक आता वेगळा विचार करणारच नाही. तेव्हा राजसाहेब बोलताना इतिहास, आपल्या बाजूला कोण बसलंय, तुमच्या समोर एक मुसलमान बसला होता आणि तुम्ही त्याचं उदाहरण काहीतरी दिलं, त्याला दाढी होती का? म्हणजे तुम्ही आता सर्टिफिकेट देणार मुसलमानांना, ते देशद्रोही आहेत का देशप्रेमी आहेत, हा अधिकार तुम्हाला देऊन टाकला. कोणी दिला? तुम्ही इतरांच्या चेहऱ्यावर जाता, इतरांच्या नाकावर जाता, इतरांच्या रंगावर जाता, म्हणजे तुमच्यामध्ये तो वर्णद्वेष, जातीवाद किती ठासून भरलाय हे दिसतं. व्यंग, रंग हे कधीही काढायचे नसतात मनुष्य जीवनामध्ये. आता आम्ही जर म्हटलं तुम्ही फारच ढोरपुटे झालात, तुमचं तोंड बघा कसं सुजलंय, आवडेल तुम्हाला? राजकारणामध्ये व्यक्तिगत टीका करणं हे पाप आहे. इथे मतभेद होऊ शकतात, मनभेद होऊ शकत नाहीत. तुम्ही माझी अक्कल काढलीत, आपण खूप हुशार आहात. आपल्या आजोबांनी प्रतापसिंह राजे यांच्यावर लिहिलेलं एक पुस्तक वाचून बघा की सातारच्या गादरीच्या वंशजांना कसं कोंडून ठेवलं होतं पेशव्यांनी, आणि त्यांची आई कशी 4:30 वाजता उठून सगळे उठण्याच्या आधी त्यांना शिकवायची प्रतापसिंह राजे भोसलेंना. आठवतं तुम्हाला? तुम्ही म्हणालात की ते कायम शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात शिवाजी महाराज. अहो घेणार ना, शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली? महात्मा फुलेंनी. कुठलंही हत्यार नव्हतं, पण केवळ ज्ञानावरती आधारित इतिहासाचं संशोधन करणं हा त्यावेळेसचा एक आश्चर्य म्हणून मोजलं जातं आजही. शाहू फुले साहेबांनी, महात्मा फुलेजींनी ही समाधी शोधली. पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली. शाहू महाराज तर त्यांचे वारसदार होते आणि हे दोघंही माझे आदर्श आहेत असं डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणत संविधान लिहिलं. त्यामुळे तिघांच्याही रक्तात, ओठात, शब्दात, क्रियेत शिवाजी महाराज होते. या तिघांचीही लेखनं वाचून बघा. त्यामुळे ह्या तिघांचं नाव घेणं म्हणजे शिवरायांच्या विचारांचं नाव घेण्यासारखं आहे. हे तुम्हाला नाही समजणार, कारण का तुम्हाला कायम फूट पाडण्याची सोय, फूट. राजसाहेब, तुम्ही शिव्या घालू शकता, शिव्या आम्हीही घालू शकतो. फक्त माझ्या आईबाबांनी आणि पवार साहेबांनी शिकवलेल्या संस्कारात आणि संस्कृतीत त्या बसत नाही. वेडवाकडं बोलणं कोणालाही जमतो. हा लंगडा आहे, हा काण्या आहे, हा बुटक्या आहे, हा तोत्रे आहे, सगळे जमतं, सगळे बोलू शकतात. पण साधारण व्यंग हे काढू नये असं म्हणतात. आपण भाषण करता ते आपल्याला लखलाभ असो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, पण एवढंच लक्षात ठेवा, संत तुकारामांनी सांगितलेलं आहे, उत्तर जशास तसं द्यायला हवं. ते काय म्हणाला तुम्ही, गर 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 फिरवीन, <laughs> फक्त हसण्यावरही लिहितात लोक. जरा तुमच्या भाषणावरती जे ट्रोल चालू आहेत ते बघा, स्माइली जास्त आहेत कौतुकापेक्षा. समाजात एक नवीन जॉनी लिव्हर राजकीय व्यासपीठावर सापडलाय असं म्हटलं जातात. मला लाज वाटते, मलाच माझी कीव वाटली, मलाच मला आश्चर्य वाटलं की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लोक आता जॉनी लिव्हर म्हणण्यापर्यंत मर्यादा गेली. अहो, ज्या पुण्याईवरती जिवंत आहात त्या प्रबोधनकार ठाकरे, ज्या वारशावरती जिवंत आहात ते बाळासाहेब ठाकरे, यांचं काही राहील या मातीत? तुमच्या नावावरती त्यांचा शिक्का आहे साहेब, म्हणून लोक तुम्हाला ऐकतात तरी. हे सगळं गमावून बसू नका, एवढीच तुम्हाला विनम्र विनंती आहे.
आव्हाड साहेब, गृहविभाग.